हॅलो गाईज, आज आपण येथे करणार आहोत चटपटीत अशी चवळीची भाजी. सर्वात आधी मी चवळी सात ते आठ तास भिजून ती एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्यामध्ये मी थोडेसे मीठ व हळद टाकून कुकरला लावून घेत आहे. आता मी यावर कुकरचे झाकण ठेवून एक तीन ते चार शिट्ट्या करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता इथे. त्यानंतर मी आता वाटणासाठी लागलेले साहित्य या ठिकाणी घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता इथे. सर्वात आधी मी कढई तापायला ठेवलेली आहे. कढई आपली चांगली तापलेली आहे. त्यात मी एक चमचा तेल ओतून घेत आहे. तेलही आपले चांगले तापले गेलेले आहे. त्यात मी बारीक चिरलेला कांदा परतण्यासाठी टाकत आहे. कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यात मी एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व थोडेसे आल्याचे तुकडे टाकून घेत आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण हलवून चांगले परतून घ्यायचे आहे. कांद्याला छान असा गुलाबचा रंग आलेला आहे. त्यात मी बारीक चिरलेला टोमॅटोही घालून घेत आहे. आता मी यामध्ये अर्धे वाटी किसलेले खोबरे व थोडेसे शेंगदाणे घालून घेत आहे व त्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून हे मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून चांगले परतून घेत आहे. आता हे मिश्रण आपण वाटण्यासाठी तयार आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेत आहे व ते मिक्सरला चांगले फिरवून घेत आहे. आता या ठिकाणी आपली कढई तापलेलीच आहे, तर त्यात मी एक दोन ते तीन चमचे तेल घालून घेत आहे. तेलही आपले चांगले तापले गेलेले आहे. त्यात मी एक दोन ते तीन कढीपत्त्याची पाने, दोन तमालपत्रे, थोडेसे जिरे व एक दोन लवंगा घालून घेत आहे. हेच पुन्हा एकदा चांगले तडतडले गेले पाहिजे. आता यात मी चवीपुरते मीठ, थोडीशी हळद व बाकीचे मसाले टाकून घेत आहे, जसे की काश्मीरी तिखट, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, जिरे पावडर हे मी यामध्ये घालून तेलात चांगले परतून घेत आहे. तुम्ही पाहू शकता येथे. आता यात मी आपण तयार केलेले वाटणही घालून घेत आहे व पुन्हा एकदा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. आपल्या कांद्याला तेल सुटेपर्यंत आपण हे मिश्रण परतायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे चांगले परतले गेलेले आहे. तर आता आपण आपल्या भाजीसाठी लागणारे पाणी यामध्ये ओतून घ्यायचे आहे. त्यानंतर आता मी कुकरला शिजवलेली चवळी ही यामध्ये घालून घेत आहे व कढईवर झाकण न ठेवता मी ही भाजी शिजून देत आहे देते.
आपण पाहू शकता थोड्या वेळाने आपल्या भाजीला चांगली अशी उकळी फुटली गेलेली आहे. भाजीचा कलरही चेंज झालेला आहे व भाजीची कन्सिस्टन्सी चेंज झालेली आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता ही भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे व ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आता मी एका वाटीमध्ये ही भाजी खाण्यासाठी घेत आहे. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाय.